सिंदखेडराजा मतदारसंघाचे माजी आमदार तोतारामजी कायंदे यांचे चिरंजीव डॉ.सुनिल कायंदे यांचा सिंदखेडराजा मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत जनसंपर्क दौरा सुरू झाल्याने राजकीय समीकरण नक्कीच बदलणार. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिंदखेडराजा मतदारसंघाचे माजी आमदार तोतारामजी कायंदे यांचे चिरंजीव डॉ.सुनिल कायंदे हे अनेक वर्षापासून मतदारसंघात सक्रिय असून लोकांच्या समस्या जाणून घेत ते सातत्याने लोकांच्या संपर्कात आहेत. आपल्या वडिलाप्रमाणे ते लोकांच्या संपर्कात असून मतदारसंघातील प्रत्येक गावात माणसं जोडण्याचं काम त्यांनी केलं आहे. आजही मतदारसंघात त्यांनी भेटीगाठी सुरू केल्याने मतदारसंघातील वातावरण बदललेले असून विधानसभेचे प्रबल दावेदार म्हणून आजही त्यांच्याकडे पाहिले जाते. माजी आमदार तोताराम कायंदे यांनी शैक्षणिक क्षेत्रात शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची स्थापन करून या मतदारसंघात विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सोय करून दिल्याने त्यांच्याबद्दल मतदारसंघात सहानुभूतीचे वातावरण असून आजही 75 वर्षे उलटूनही मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन ते लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत आहेत. वडिलाप्रमाणे त्यांचे चिरंजीव डॉ.सुनिल कायंदे यांच्याकडे मतदारसंघातील युवा चेहरा म्हणून पाहिल्या जाते आणि त्यातच त्यांनी मतदारसंघातील जनतेच्या भेटीगाठी सुरू केल्याने जनतेत नवचैतन्य निर्माण झाले असून मतदारसंघातील जनतेत जनसंपर्क सुरू केल्याने राजकीय समीकरण यामुळे नक्कीच बदलणार असल्याचे बोलले जात आहे. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.